नमस्कार मैत्रिणी, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये आज खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज ब्लाऊज आहे ते किती शिवले आणि माझा जो आजचा ब्लाऊजचा जो रुटीनचा व्हिडिओ म्हणजे माझा ब्लाऊजचा जो रूट आहे तो मी कसा केलेला आहे आणि मी किती काम केलेलं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर हे बघा, सुरुवातीला मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे, साडीतला ब्लाऊज आहे आणि 42 साईजचं माप आहे. आपण प्रिन्स कट घेतलेला आहे, पाहू शकता. ह्या प्रिन्स कटला पफसुद्धा एकदम असं छान आणि सोबर आलेला आहे. हे बघा, हे जे आहे पफ आहे आणि 42 साईजचं म्हणजे मोठं माप आहे. हे मी सुरुवातीला आज सकाळी म्हणजे 12 वाजता बसले होते शिवायला, तर मी पहिला ब्लाऊज हा शिवला. नंतरून हा घेतला होता मल्टी कलरचा. हे बघा, 34 साईज आहे, कटोरी ब्लाऊज आहे हा, 34 साईजचा ब्लाऊज आहे आणि ह्याचासुद्धा मी गळा गोलच घेतलेला आहे, म्हणजे गोलच गळा सांगितलेला होता कस्टमरनी. हा एक आपला ब्लाऊज आहे तो आज झालेला आहे. हा एक गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. 36 इंचाची छाती आहे, म्हणजे कटोरीचा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग आहे तो आहे, म्हणजे नऊची छाती आहे. तर हा सुद्धा आपला ब्लाऊज आहे तो आज मी स्टिच करून घेतलेला आहे आणि गोल गळा घेतलेला आहे. पाहू शकता लेस वगैरे टाकून घेतलेली आहे, गोल्डनच लेस टाकलेली आहे. आणि हा एक शिवलेला आहे, वेल्वेटचा ब्लाऊज आहे आणि ही 38 साईजचं माप आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हा गळा घेतलेला आहे मी आणि वेल्वेटचा ब्लाऊज आहे, मोरपंखी कलरचा ब्लाऊज आहे आणि हे जे माप आहे ते आहे 38 साईजचं आहे, पाहू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज आहे मी स्टिच केलेला आहे. आणि शेवटचा ब्लाऊज आहे तो मी हा स्टिच केलेला आहे. खूप छोटं माप आहे, 32 म्हणजे 30 छाती आहे आणि बाहीलासुद्धा डिझाईन होती, पाहू शकता तुम्ही, पफ बाही होती. ह्या पद्धतीने ही जी बाही आहे ज्यावेळेस तुम्ही घालणार आहे त्यावेळेस ही अशी येणार आहे, म्हणजे इथं जो फुगा आहे तो फुगणार आहे अशा पद्धतीने. तर बॅक हुक आहे हा ब्लाऊज आणि मी गळासुद्धा घेतलेला आहे. खूप छोटंसं माप आहे, माझा हातसुद्धा नाही जात आहे त्याच्यामध्ये.
तर हे बघा, आणि आपण कप टाकलेले आहेत. म्हणजे व्हिडिओ शूट करायला आज वेळच नव्हता मला, तर त्याच्यामुळे मी आज किती काम केलं आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे पाहू शकताय बघा, कप टाकलेले आहे ह्याला आणि पुढून जो आहे आपण पानगळा घेतलेला आहे आणि बॅक साईडने आपण जो मटका पानगळा म्हणतो आपण तो घेतलेला आहे. ज्यावेळेस आपण हुका लावू त्यावेळेस ह्या गळ्याचा आकारसुद्धा दिसणार आहे. आणि तुम्हाला जो आज हा जो आजचे जे म्हणजे ब्लाऊजचे आज जे मी किती जेवढे ब्लाऊज शिवलेले आहेत ते ब्लाऊज तुम्हाला ह्यांची फिनिशिंग आणि डिझाईन वगैरे कशी वाटली तर ते तुम्ही मला नक्की सांगा. त्याच्यामध्ये आज मी म्हणजे ह्या ब्लाऊजची एक साडी तुम्हाला सांगते. ह्या ब्लाऊजची एक साडी आहे आणि एक अशी गोल्डन कलरची अजून एक साडी आहे आणि एक स्काय कलरची साडी आहे. म्हणजे मी 5 ब्लाऊज आणि 4 साड्यांना पिको फॉल केलेला आहे. म्हणजे माझा आजचा दिवस आहे एवढ्या कामामध्ये गेलेला आहे. तर आता वाजलेले आहेत, तर वाजले असतील पण 8 वाजले असतील. आता स्वयंपाकाला लागायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे. पोरांना सुद्धा भुका लागलेल्या आहेत. तर आता आपण आपले ब्लाऊज आहे ते स्टॉप करणार आहोत आणि आता आपण स्वयंपाक करणार आहोत. तर तुम्हाला माझा जो आजचा व्हिडिओ आहे, कामाचा व्हिडिओ आहे, तो कसा वाटला? जे ब्लाऊजचे गळे मी तुम्हाला दाखवलेले आहेत, गोल किंवा मटका वगैरे ह्या म्हणजे ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.